अरे दे गावची गुरा सुटली गावारी कोंड्याचा.
तेव्हा त्याचा म्हणण्याचा उद्देश काय होता, नाचायला पोरं देगावची आणि गाणं म्हणायला बुवा कोंड्याचा.
हं. हं. कोकणातल्या सगळ्या भातांवर हा रोग पडलाय, त्याच्यामुळे इथल्या लोंबी काहीच नाही बघा.
किती तू हिला घे ना घरात जा, तू दुकानात जा, तू घे ना जा तिकडे घरात जा.
ही सातारा साताऱ्यावरून हे बघा, साताऱ्यावरून खास भात कापायला आपल्याकडे पाहुणे आलेत.
दुसरा सॉल्टी आहे हा.
आपल्या आपण दाखवणार आहोत कोकणामध्ये कशी शेती केली जाते. महिला सांग कसं काय आहे, हा काय आहे तो.
तू गप.
हा भात आहे, हा आव्हान आव्हान कापायचा आहे.
हा, हे हे गवत आहे, हे गवत आहे, कोकणातलं गवत आहे, त्याच्या खाली ते भात कापलेलं आहे.
आणि हे वरती इकडे हे मेस आहेत. आता ना आपल्याला हा कापायचा आणि घेऊन जायचा झोडायला. काय का.
बाबू
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. मी आलोय कोकणामध्ये आणि Dapoli तालुक्यात आहे हे गाव आहे आमचं. आणि त्याच्यामध्ये बघा इथे आमचा भात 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 कापायचा मळणीचा कार्यक्रम चालला आहे. आणि हे बघा व्हिडिओ बनवायला दोन चार माणसं आलेत फक्त बांधावर बसायला. आणि आम्ही बघा किती लोक आहे इकडे. दोनच हिला आणलं होतं, त्याच्यामुळे दोनच माणसं आहेत भात कापायला. हे बघा बाबा इथं हा भात कापलाय ना, त्याचं बंद बांधतायत आणि त्या पेंडक्या बांधतायत.
तीन तो.
ह्या पेंडक्या घरात नेऊन ते झोडायच्या. हे बघा बारक्या बारक्या.
आणि तुम्हाला माहितीये काय, माझ्या तिथे जे कपडे आहे ना, तर बाबा आणि आणि बाबांनी तिथं हे, अटकवून टाकला.
हम्म हा तिथे धुवायला टाकला ना,
हा, पावसाने त्याची धुलाई करून टाकली पूर्ण.
तो आता घेऊन जा, त्याचं काम झालंय. इथे अगं इथे डुकऱ्या बिकऱ्या येतात ना, म्हणून बुजगावना गेलायला.
हा, बरोबर बोलला. अच्छा, बुजगाव ना.
हा
आमच्या बाई बोलतील आता तुम्हाला बुजगाव ना खूप भेटतील.
म्हणजे तसे म्हणजे रुकीचं गाव होतं तिथं, पण आता ती साताऱ्यात सातारा साताऱ्याला असते म्हणजे घाटावर. तर तिकडून आले, तिला तिला आम्ही दाखवतोय आपल्या आपण आपल्या कोकणामध्ये कशी शेती करतात, कोकणातील संस्कृती कशी असते. तर तिला शिकायचं होतं म्हणून तिला शेतावर आम्ही <laughs> घेऊन आलोय.
हो, मला काय माहितीच नाही तसा.
ती पण कोकण करत आहे.
आणि ही ही बेबी बघा, बेबी नुसती रील बनवत असते.
तूच माझी.
पण बेबी.
<laughs> आणि आणि दीदी दीदी तू कुठे असतेस का शिकायला? हा काय करतेस?
सिंधुदुर्गला. हॉर्टिकल्चर.
हा ॲग्रिकल्चर ना?
हॉर्टिकल्चर. हॉर्टिकल्चर.
हा मग तेच ॲग्रिकल्चर. हा ते हॉ हॉर्टिकल्चर करते दीदी.
नाही
आणि मी तिला एक प्रश्न विचारला ना, हा रोगाचा रोगावरचं नाव काय झालं आहे तो पण तिला अजून माहीत नाही. बी एस सी करते तरी पण. मी आता पुढं जातो.
लोंबी पाहिजे नको.
इथं माई आले आमची इथे भात कापायला. हा बाबू आहे, बाबू आज सध्या ट्रेनिंगमध्ये आहे, त्याला शिकवतो आम्ही भात कसा कापायला जातो. आणि आई बघा एक एक दाणा जमा करते, बाहेर बारक्या बारक्या लोंबी पडल्यात ना, त्या बारक्या बारक्या लोंबी बघा. हा एक दाणा नको सोडू,
किडीन किडीन हा तुकडा पाडला.
हा रोग आला ना इथं.
हम्म.
आई कुठला रोग आहे का?
वाय वाय वाय
काय वाय? हा बघा, हा बघा, हा या इथे कोकणातल्या सगळ्या भातांवर हा रोग पडलाय, त्याच्यामुळे इथल्या लोंबी काहीच नाही बघा,
खाली तुकडं होतं तर सगळं टेपरीन
काहीच नाही, सगळा भात हा गेला इथला. आणि ना काही काही सगळे खाली गळून पडतात. हे बघा, या अशा लोंबी आहेत ह्या, या खाली गळून पडतायत. आणि काही आहेत ना त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. हो, भाताचे दाणेच काही नाही आहेत. ह्या पूर्ण एवढा फट्टा त्याच्यामध्ये गेला आहे. बघा, हे हे जे दिसतंय ना काळं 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 पडलंय, तो सगळा रोग पडलाय. वाय रोग आहे, वाय दीदी, वाय रोग आहे, वाय. या रोगाचं नाव वाय आहे, वाय. समजला?
अरे पण मी भाताचं शिकतच नाही.
आत्ता आत्ताच्या आत्ता आत्ताच्या आत्ता कॉलेजला जा आणि सगळी फी परत माग.
पण मला भाताचं शिकवतच नाही ना, मी भाजीपाल्याचं शिकते ना.
वाय रो नाही नाही वाय रोगावर कोणतं औषध वापरायला पाहिजे हे विचारून ये सरांना.
हा हा पण भाजीपाल्याचाच भाग झाला ना.
हम्म, हे विचारू शकते. पण मी भाताचं नाही शिकत.
आणि आई इकडं
वाय कापतो
वाय कापते, वाय रोग झालाय. हा काय पेंडाच फक्त येईल त्यात, दोन एक दोन लोंबी असले तर.
काय नाही टिपून काढतात दोन दोन ते वाय गेली वाय. सनगरेची पण भाता वाय गेली तर कोणतं आलं होतं तपासायला त्या बागेत.
कुठं? तो मित्रांनो आमची आज इथं पार्टी आहे. हा आणि मँगो कशा आणलेला
म्हणजे अजून ताण लागल.
हा साखरेचं पाणी
हो.
आणि माझा आहे मँगो ज्यूस कोडारन.
लहान आहे आम्ही अजून. पण आधी पाणी पिया, ताण नाही जाणार.
धर.
हा बघ किसरून किसरून लागतं हाताला.
असं काय दाखवू नको तू मला. काय काम कराय मग.
मोठ्याला दाखव किसरून.
त्या दिवशी आम्ही पिशव्या हे करत होतो ना, पेडची
हो
मोठ्या तिला पोरांनी लोलवली ना तिची आठवण आहे.
माझ्या हातावर बसलेली नरम नरम होती. आई झालं असतं आज येवाना कापून.
हे तोपर्यंत तुम्ही तो टाकून या भार.
नको, आम्हाला कापायचं आहे.
बोल बोले
पाणी आहे पाणी.
काय काम तिकडे आहे
आहे तू हे कर जीवर. नाही नाही रे
माती कवलं कवलं टाकतात हे बांधाने घरात जा.
हे काय दीदी झाड कापतेस तू?
हो हा बघ ऐसा भात कापतात.
हे दीदी ठेवा, असं नाही ठेवायचा बा, असं असं लाईन असं.
कॅमेरा तिथे ठेवला का? हे बघ दागदागी काय तुकडा तुकडा मला हात कापते.
हवं पाणी ग.
दहा सेकंद.
अगं लोंबीवर पाय नका दे बेबी बघ.
एका ठिकाणी नका राहू पाणी.
काय बघा अर्धा शेत कापून झाला इथं. हा ह्या इकडची बाजू आहे ती मी कापली आणि ह्या साईडची आयन कापला. हे बघा आयचा स्पीड बघा, स्पीड बघा, अनुभव आहे. आई हिला कुठून आणलं ते एक्स्ट्रा?
खराब नाही. हात कापते,
मी काय बोललो तुला? अगं मी मी बोललो की तुला शिकवतोय.
हात कापते, वर धर वर धर वर धर, हात कापते.
हां
एवढ्या वयाच्या पंचवीस सव्वीस वर्ष इथं झाली तो तुला दिसला नाही. मी दोन वर्ष झाली लग्न झाले तुम्हाला सारखा सुनवतो.
मिस मी विसरला लागत, मला आठवत नाही. मला मला शॉर्ट टर्म मेमरी लॉस आहे.
चौकात हात कापते. रंगीवर खाली धर वेळा धारदार आहे तो.
केवढा मोठा करायचा माझ्या भाला मारा.
तुला किती झेपेल तेवढा कर.
हे लवार कुठं आहे का आपल्याकडं? माय आय
पण तुला
आहे पण तुला मला एक सुरी बनवून घ्यायची होती चांगली भाज्या कापायला,
जेवण बनवायला जाऊन तू आता.
जेवण बनवायला.
आचार आचार रेसिपी बनवणार आहे ना तो आता.
कुकिंग कुकिंग ब्लॉग चालू करणार आहे आता.
माई हा भात बसून कापतात का वाकून ग?
बघ वाकून
माझी कंबर शाप मोडत आली
कापला
हे माझ्या पायात.
तर बघ कापतो इजी क्रॉस धर बिळा. अगं आता मग
अगं माझं पाय जड झालं.
वाकला ते होता ते माझ्याकडे हा गे
हा एक एक आडवा करतो. हा
तो भाता आहे हिला आहे.
कपायला जातं छोट्या दादाकडे.
तू जाते
माई असं आपण कापत असलो हा आणि आतमध्ये कोण बसला असला तर ग माई
हो आता नाही संपले. जातेस कुठं? परत येऊ नको आता इकडं.
हे खावा ते थम थंड आणतेस का? धर पैसे.
दे
तेव्हा तिथं
जीपे नको करा. हे आहेत पैसे आणले.
हो
पाण्याची बाटली कुठे संपला पाणी.
मी मी जाते.
कशाला?
आवलायचा जॅम ना तिथंच मुरगड व्हायचा.
पाटा फिरवला की तो राहतात.
हो.
आहे तू काय माझ माझा तर ढेकर आला आईला.
<laughs> पाण्याचा ढेकर आता.
आता ही गुंडाची सुरुवात झाली. तीन दोरे आहेत, तीन दोऱ्याचे तीन भारे आणि बाकीच्या सगळ्यांना पेंडक्या.
तर बनवलू
आहे किती किती आहे ते पेंड्या एका ह्याच्यामध्ये घेतेस?
ते मी ना मेजले किती आहेत ते.
मी दहा नाही येतो. ह्या बघा रस्ता कसला आहे गौंडाचा. इथे पाय एक एक पाय टाकत चाला चालायला लागतोय आणि असा ओझा घेऊन.
दगडी नको चढू, खाली चढ.
चिखल आहे खूप.
जर तर ते हलतात दगडी.
जड झालं तर सांग मला,
काय करशील मग?
घेतो मी.